कसबा बावडा लाईन बाजार परिसरात पाणी प्रश्न भेडसावतोय. त्याबाबत आज खासदार dhananjay mahadik यांच्याकडे स्थानिक महिलांनी समस्या मांडली. त्यावर ई वॉर्डचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढून 24 तास मुबलक पाणी मिळेल अशी योजना कार्यान्वित करणार असल्याची ग्वाही खासदार mahadik यांनी स्थानिक महिलांना दिली. Kolhapur आतील लाईन बाजार इथल्या बूथ क्रमांक 22 वर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचं प्रक्षेपण पार पडलं. त्यासाठी केंद्रीय बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी तसंच खासदार dhananjay mahadik यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमानंतर स्थानिक महिलांनी खासदार dhananjay mahadik यांची भेट घेतली आणि पाणी टंचाईची समस्या सांगितली. पाणी प्रश्न महिलांसाठी डोकेदुखी ठरतोय, त्यामुळे या प्रश्नावर तातडीनं मार्ग काढावा अशी विनंती प्रदीप उल्पे यांनी केली. थेट पाईपलाईन योजना आणि शिंगणापूर योजनेचं पाणी येत नसल्याचं स्थानिक महिलांनी सांगितलं. त्यावर येत्या काही दिवसात केंद्र पातळीवर प्रयत्नशील राहून विशेष योजना कार्यान्वित करणार आहे. त्यानंतर ई वॉर्डला 24 तास पाणी उपलब्ध राहील अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. महापालिकेत महायुतीची सत्ता आल्यास पाण्यासोबत शौचालय आणि इतर पायाभूत सुविधांचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही खासदार mahadik यांनी दिली.